महाशिवरात्रीनिमित्त महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंती साजरा करण्यात आली. साला सालाबादाप्रमाणे आम्ही शिवरात्रीच्या दिवशी महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंती ही साजरी तालुक्यात साजरी करत असतो. तरी सत्याऐंशी खेड्यातले जेवढे बी भिल बांधव आहेत ते चोपड्या इथे जमा होऊन सालाबादाप्रमाणे आम्ही नेहमी दरवर्षी महादंडनायक भगवान वीर एकलव्य यांची जयंती जयंती साजरी करत असतो. त्यानिमित्त आम्ही सगळे भिल बांधव व भिल शासन ग्रुप चोपडा या निमित्ताने सगळे समाज बांधवांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो और त्यांच्या अभिनंदन.
आज महाशिवरात्री निमित्ताने आम्ही अ, संपूर्ण चोपडावासीतील आदिवासी बांधव भिल समाजाचे एकत्र येऊन आम्ही आमचा जो भगवान आहे एकलव्य, तर यांची जयंती आम्ही हर्ष उल्हासाने साजरी करत आहे. आणि या जयंतीचे आयोजक भिल शासन ग्रुप हे सगळे मिळून पूर्ण तालुक्यातील भिल समाज एकत्र येऊन आपली जी रूढी परंपरा आहे ही टिकवण्यासाठी आणि तसेच आमच्या येणारी पिढीला अ, चालना मिळो आणि प्रोत्साहन मिळो ते आणि तसेच चोपडावासियांना आमच्या संपूर्ण भिल समाजाकडनं अ, भगवान एकलव्य आणि तसेच महाशिवरात्रीकडनं हार्दिक अभिनंदन.
श्री एकलव्य भगवान यांचे ज- जयंतीनिमित्त आम्ही सर्व बांधव एकत्र आलेलो आहेत आणि पूर्ण चोपडा तालुक्यातील सर्व भील समाजातील अ, तरुण युवा आणि भील शासन ग्रुप एकत्र येऊन ही अ, मिरवणूक आम्ही काढत आहे आणि सर्व चोपड्या चोपडा वासियांना अ, शिवरात्रीनिमित्त आणि भील अ, वीर एकलव्य जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.